अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
नाशिक जिल्ह्यातील विविध गुन्ह्यांची उकल. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांची पत्रकार परिषद.
एकोणतीस तारखेला पवारवाडी पवारवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक देशी कट्ट्यातून फायरिंग झाल्यासंदर्भातली घटना होती. या फायरिंगमध्ये एका व्यक्तीला पायावर आणि छातीच्या डाव्या बाजूला जखमा झालेल्या होत्या. या संदर्भातील गंभीर दखल घेत पवारवाडी वाडीला एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये चार आरोपी हे त्या ठिकाणाहून फरार झाले होते. या संदर्भात स्थानिक police additional S P Malegaon यांच्या नेतृत्वाखाली आणि एल सी बी यांच्या विशेष टीम यासाठी सातत्याने कार्यरत होत्या. हे चार चारही आरोपी यांच्यावर वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे आहेत, गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. या बाबतीमध्ये माहिती मिळाल्यानंतर कल्याण रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये सापळा लावून एल सी बीने या चारही आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे चारही आरोपी हे गोव्याकडे पलायन करण्यास करण्याच्या बेतात होते. तसे करत असताना त्यांना त्या ठिकाणाहून अरेस्ट केलेली आहे. त्यांच्याकडून या बाबतीमधला मुद्देमाल काही हस्तगत केलेला आहे, काही करणं बाकी आहे. या बाबतीमध्ये त्यांनी गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत आणि या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी त्या दोघांच्या मध्ये जो फिर्यादी आहे तो अनिस मटकी ज्याला लागलेला आहे आणि ज्यांनी या बाबतीमधलं फायरिंग केलेलं आहे ते शेख रब्बानी, नईम अख्तर, शेख वशीम आणि शेख शब्बीर यांनी या गुन्ह्याला अंजाम दिलेला आहे. या सर्व आरोपींना सध्या कोर्टासमोर घेऊन गेलेले आहेत आणि पुढील कारवाई पवारवाडीचे प्रभारी अधिकारी करत आहेत. दुसरी जी घटना आहे ती खरं तर चोरावर मोर झाल्यासारखं आहे. दोन्ही घटना ह्या अत्यंत गंभीर आहेत. एका घटनेमध्ये काल जे आपल्या समोर आलं ते मनमाड या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी एका वा व्यक्तीला वाहनामध्ये जबरदस्तीने बसवून घेऊन जाताना पोलिसांना याबाबतची माहिती मिळाली. एखाद्या व्यक्तीला जर जबरदस्तीने वाहनामध्ये बसवून घेऊन जात असतील तर या अपहरणाच्या बाबतीमध्ये तात्काळ कारवाई करणं आवश्यक असल्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये नाकाबंदी सुरू करण्यात आली होती. या नाकाबंदीच्या दरम्यान येवला शहर प्रभारी अधिकारी महाजन यांनी त्या गाडीचा पाठलाग करून त्या गाडीला पकडलं गेलं. त्या गाडीमधून सहा लोक प्रवास करत होते. त्यापैकी दोन लोक त्या परिस्थितीचा फायदा घेऊन पळून गेले आणि चार लोकांना अटक करण्यामध्ये यश मिळालं. त्यांच्याकडे अधिक माहिती घेतल्यानंतर अशी माहिती प्राप्त झाली की त्यापैकी जो एक गुन्हेगार होता त्यांनी इतर लोकांना जे पळवून नेत होते त्या लोकांना गेल्या आठ दिवसापूर्वी तुमचे पैसे डबल करून देतो असं म्हणून फसवणूक करण्यात आलेली होती. त्या फसवणुकीचा बदला घेण्यासाठी त्या संबंधित लोकांनी त्याच्यावर इंस्टाग्रामच्या माध्यमातून खोटी I D तयार करून ट्रॅप लावलेला होता आणि ते ट्रॅप लावल्यामुळे तो इतर पैसे घेण्यासाठी मालेगाव या ठिकाणी आला होता. तो पैसे घेण्यासाठी आल्यानंतर त्याला तिथून पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पळून मनमाडकडे गेले होते. मनमाडमध्ये ते सापडला. सापडल्यानंतर त्यांनी त्या गाडीमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली. तर हे ज्यांची फसवणूक झाली होती त्यांनी त्याचा बदला घेण्यासाठी हे त्याच्यावर ट्रॅप लावला होता आणि ते ट्रॅप लावताना त्यांनी पोलिसांना न सांगता अशा स्वरूपाचा अपहरणाचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या दोन्ही बाबतीमध्ये झिरो नंबरने मनमाड या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आयशानगरमध्ये रेग्युलर याचा तपास हा होत आहे. याच्या याच्यामधले जे गुन्हेगार आहेत ते आधीचे जे गुन्हेगार आहेत ते धुळ्यामधले दोन गुन्हेगार आहेत आणि इतर जे पळून येण्याचा प्रयत्न करत होते ते सर्व हे अहिल्यानगरच्या जिल्ह्यामधील लोक आहेत. या बाबतीमध्ये सुद्धा आयशानगरचे प्रभारी अधिकारी पुढील तपास करत आहेत. जे मंदिर चोरीच्या गुन्हे याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या होत्या. यामध्ये अत्यंत संवेदनशील अशी रेणुका मातेच्या मंदिरामध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने दोन लोक आत गेल्यासंदर्भातली माहिती मिळाली होती. याबाबतचा गुन्हा हा चांदवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ठेंगोडा गावच्या गावामधील गणपती मंदिरामध्ये अशाच प्रकारची चोरी झालेली होती. त्यामध्ये दानपेटी आणि मंदिर गणपतीची मूर्ती याची चोरी झालेली होती. हा अत्यंत संवेदनशील विषय असल्यामुळे स्थानिक प्रभारी अधिकारी योगेश पाटील आणि एलसीबीचे प्रभारी अधिकारी श्री मगर यांच्या संपूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत होत्या. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यामध्ये एलसीबीला यश मिळालेलं आहे. भगवान गोमा पिंगळे आणि भाऊराव पवार हे राहणारे येवला आणि चांदवडचे आहेत. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडून सटाण्यामध्ये गेलेल्या मूर्ती आणि इतर साहित्य हे जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. अधिक घरफोड्या ज्या आहेत किंवा इतर मंदिर चोऱ्या सुद्धा याच्यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर हा संपूर्ण तपास सध्या चांदवड आणि सटाणा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हे करत आहेत. Thank you.